हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 6 कळी परकर कटिंग आणि स्टिचिंग अगदी सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा म्हणजे समजेल. तर सगळ्यात पहिला आपण कपड्याविषयी बोलूया की कोणता कपडा इथं मी घेतलेला आहे. तर हा कॉटनचा कपडा आहे. ज्यावेळेस तुम्ही दुकानात घ्यायला जाल त्यावेळेस त्यांना सांगायचं की पेटीकोटसाठी कॉटनचा कपडा पाहिजे, पेटीकोट तयार करायचा आहे त्याच्यासाठी, तर ते तुम्हाला तोच कपडा देतील. आणि हा कपडा 40 रुपये मीटर भेटतो, म्हणजे 80 रुपयाच्या कपड्यामध्ये तुमचा घरच्या घरी परकर बनवून होतो. तर सगळ्यात पहिलं काय केलं, मी घडी घालून घेतली. कशी घडी घातली बघा. सगळ्यात आधी मी जे काही कपडा होता तो फोल्ड केला, डबल फोल्ड, त्याच्यानंतर ते 4 फोल्ड केला आणि जी ओपन बाजू होती ना ती माझ्या साईडने घेतली आणि जी बंद बाजू आहे ना ती पुढच्या साईडने घेतली. आता ओपन कोणत्याही बाजूला असली तरी चालतं आणि बंदसुद्धा कोणत्याही बाजूला असलं तरी चालतं, पण शक्यतो समोरासमोर असं मी जसं ठेवलं आहे तसं ठेवून घ्या. त्याच्यानंतर बघा व्यवस्थित घड्या घालायच्या, कारण थोडा जरी कपडा इकडे तिकडे झाला ना तर परकरच्या ज्या कळ्या आहेत ना खालीवर होतात आणि मग त्याच्यामुळे जो गोल आपला असा परकर येतो ना तसा शेप येत नाही, लक्षात ठेवा. आता सगळ्यात पहिलं घडी घालून घेतली मी इथं. त्याच्यानंतर आपल्याला इथं दोनच माप लागतात, पहिलं म्हणजे उंची आणि दुसरं म्हणजे कंबर. तर सगळ्यात पहिलं आपण कमरेचं कॅल्क्युलेशन करूया. तरी बघा आता हा परकर जरी 6 कळीचा असला तरी ह्याच्या कळ्या 8 तयार होतात, त्या कशा ते तुम्हाला पुढे समजेलच. त्याच्यामुळे आपल्याला इथं कमरेचा 8वा भाग काढायचा असतो. आता माझी इथं कंबर 32 इंच होती, 32चा 8वा भाग 4 येतो. 4मध्ये 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. ते कशासाठी बघा, कारण परकरला आपण ना थोडंसं जास्त मार्जिन पकडतो. अगदीच पाव इंचावरती मार्जिन आपण पकडलं ना तर काय होतं, ते ओपन होतं. त्याच्यासाठी आपण अर्धा अर्धा इंच इथे मार्जिन पकडणार आहोत. इकडच्या लेसमध्ये अर्धा इंच, सॉरी इकडच्या कळीमध्ये अर्धा इंच आणि तिकडच्या कळीमध्ये अर्धा इंच, ज्यावेळेस आपण कळी जॉईन करू ना तर त्यावेळेस. तर आता जे आपलं कॅल्क्युलेशन आलेलं आहे ना 4 इंच प्लस 2 इंच म्हणजे 6 इंच. आता मी ज्या साईडनं बसली ना तिकडनं 6 इंचावरती पहिली टिक करून घ्यायची, मार्किंग करून घ्यायची. आता इथून काय करायचं बघू शकता, इथून खाली आपल्याला उंची काढायची आहे. तर उंचीचं कॅल्क्युलेशनसुद्धा लक्षात ठेवा. आता संपूर्ण उंची जी होती ना ती 31 इंच आहे. 31 म्हणजे आपल्याला खालच्या साईडनं ना 1 इंच फोल्ड करायला लागतं आणि अर्धा इंच हाफ फोल्ड करायला, म्हणजे खालच्या साईडचं जो आपण दुमडतो ना तिथे आपलं जवळजवळ 2 इंच जातं, तर ते 2 इंच वाढवून घ्यायचं, म्हणजे इथं 33.5 इंच होईल. त्यानंतर वरच्या साईडनं कमरेमध्ये आपण बेल्ट जॉईन करतो ना त्यावेळेस आपल्याला इथं अर्धा इंच लागतं. असं आपलं एकूण मार्जिन 3 इंच वाढणार आहे उंचीमध्ये, म्हणजे आपली पहिल्यांदा 31 इंच 31.5 इंच उंची होती, त्याच्यानंतर आपण 3 इंच जर वाढवलं तर 34.5, म्हणजे एकूण आपण 35 इंच इथं पूर्ण उंची घेणार आहोत. आणि आता जो काही उंचीचा पॉईंट आहे ना तिथे मी मार्किंग करून घेते. तर बघू शकता मी जेवढी इथं 35 इंच आलेली ती उंची घेतली, तर थोडंसं जास्त झालं तर चालेल, पण कमी उंचीला पडला नाही पाहिजे परकर, हे लक्षात ठेवायचं. तर बघू शकता इथं मार्किंग करून घेतली. आता आपण इकडनं बघू शकता 6 इंचावरती मार्किंग केलं होतं कमरेचं, सेम आपल्याला अपोजिट साईडला म्हणजे आपली जी उंचीची लाईन आली ना तिथे आपल्याला ह्या साईडनं सुद्धा 6 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर आता इकडचे क्रॉसमध्ये 6 इंच आणि तिकडचे क्रॉसमध्ये 6 इंच, असं आपण दोन्ही कडेने 6-6 इंच मार्किंग केलेलं आहे, लक्षात ठेवा. ह्यासाठीच मी थोडंसं स्लो सांगते कारण की एकदा बघितल्यानंतरच कळायला हवं. त्याच्यानंतर हे जे दोन्ही पॉईंट आहेत 6-6चे, ते दोन्ही पॉईंट आपल्याला एकमेकांना जॉईंट करायचे. तर कशा प्रकारे ते तुम्हाला इथं दिसतच आहे. तर बघा इथं मी क्रॉसमध्ये व्यवस्थित असं लाईन ड्रॉ करून घेते, कारण ती सुद्धा लाईन अगदी करेक्टच यायला हवी, जास्त तिरकी वगैरे येऊन चालणार नाही. तर सगळ्यात आधी जो उंचीचा पॉईंट आहे ना तिथपर्यंत आपण ती खालची पट्टी राहिलेली आहे ती आपण कट करून घेऊया, कारण ते आपल्याला पट्टी बेल्टमध्ये यूज करायची आहे वरच्या साईडनं, त्याच्यासाठी ते आपल्याला लागते. तुमची जर जास्त हाईट असेल ना तर तुम्हाला इथं ना 2.5 मीटरसुद्धा कपडा लागू शकतो. तर बघू शकता जसं आपण क्रॉसमध्ये मार्किंग केली ना ते आपण क्रॉसमध्ये जसंच्या तसं इथं कट करून घेणार आहे. सावकाश बघा मी इथं सरळ इथं कट करून घेते. आता आपण इथं कमरेचा 8वा भाग काढलेला. आता 6 कळीचा परकर आहे, तर तुम्हाला वाटेल की कमरेचा 8वा भाग का काढला, तुम्हाला इथं मी सांगते. तर या जो ओपन कळ्या आहेत ना त्या 4 झालेल्या आहेत आणि समोरच्या साईडनं 2च कळ्या आहेत, म्हणजे आपल्या 6च कळ्या इथं झालेल्या आहेत. पण ज्या 2 आहेत ना त्याच्यामध्ये आपल्या जॉईंट कळ्या आहेत, म्हणजे एकूण 8 कळ्या असतात, पण ज्या 2 आहेत त्या जॉईंट असतात, त्याच्यामुळे त्या 6 धरल्या जातात. तर इथे वरच्या साईडने एक जॉईंट होता, तो आधी मी तुम्हाला कट करते आणि मग ओपन करून दाखवते, जेणेकरून तुम्हाला अगदी व्यवस्थित समजेल. तर इथं जॉईंट होता तो मी कट करते. तर आता बघा हा जो जॉईंट भाग आहे ना तो मी इथं थोडासा कट करून घेते आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने ओपन करून दाखवते. तर त्याच्या आधी ना ओपन करायच्या आधी घडी उलगडायला नको, याच्यासाठी आधी एक स्टेप करून घ्यायची आहे, ती म्हणजे कोणती ती तुम्हाला दाखवते. तर आता बघा जी आपण आधीची कळी कट केल्यात म्हणजे ओपन ज्या कळ्या आहेत ना मोकळ्या, त्याचं बघा आता इथून अलीकडे सरळ आहे, पण इकडच्या साईडने एका साईडने ना क्रॉसमध्ये येतं, कारण आपण क्रॉसमध्ये कट केलेत ना तर एका साईडने थोडासा अर्धा इंच कपडा वाढतो, दोन्ही साईडला वाढतो. आता बघा इथं मी पट्टी ठेवली आणि सरळ लाईन ड्रॉ करते, पण सरळ लाईन ड्रॉ केल्यानंतर एका साईडने थोडंसं आपलं वाढलेलं आहे, अर्धा इंच मार्जिन वाढलं, तर ते काय होतं क्रॉसमध्ये कट करतो ना आपण कळ्या, त्याच्यामुळे ते तसं होतं. तर आता खालच्या साईडनं सुद्धा सेम अशाच प्रकारे करून घ्यायचं. बघा खालच्या साईडने सुद्धा ना क्रॉसमध्ये येतं, तर त्याच्यासाठी त्यासुद्धा व्यवस्थित एकावर एक ठेवायच्या कळ्या आणि इथं सुद्धा सरळ पट्टीने मार्किंग करायची, म्हणजे आपली सरळ लाईन येईल. आणि जो काही जास्तीचा कपडा होईल ना तो मग आपल्याला कट करायचा आहे. तर इथे बघा इथे सुद्धा माझ्या साईडनं थोडासा जास्त कपडा झाला होता, तर तो सुद्धा मी इथं कट केला. आता काय करायचं, ह्या ज्या कळ्या आहेत ना उलटून ज्या अलीकडच्या कळ्या आहेत ना त्याच्यावरती ठेवून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला कळेल की इकडच्या साईडचा सुद्धा कोणता भाग जास्त आहे कोणता कमी आहे ते, कारण आपण एका साईडचा कट केलेला आहे त्याच्यामुळे आता अलीकडच्या कळ्या सेम तशाच कट होतील. ठीक आहे. तर आता बघा इथं मी थोडंसं इथं जास्त होत होतं किंचित, तर ते आधी मी इथं कट करून घेतलं आणि खालच्या साईडनं मला सेम वाटत होतं, अगदी थोडंसं किंचितसं जास्त वाटत होतं, तर ते सुद्धा मी इथं कट करून घेते, म्हणजे आपलं जे आहे ना ते व्यवस्थित कट होईल. तर आता आपण जो शिल्लक कपडा आहे ना त्याच्यातून बेल्ट काढूया. बघू शकता असा मी ओपन कपडा करून ठेवला आणि ह्याच्यामधूनच आपल्याला नाडीसाठी सुद्धा कपडा काढायचा आहे, जो शिल्लक राहील त्याच्यातून नाडी काढायची. ठीक आहे. तर आता हा सुद्धा थोडासा खालीवर तिरका तिरका वाटत होता मला, त्याच्यासाठी तो आधी मी सरळ करून घेते.
तर बघा इथं मी जो खालचा थोडासा तिरका वाटत होता ना तो मी आता आधी इथं सरळ करून घेते, म्हणजे एक सारखा कपडा होईल. कारण हा क्रॉसमध्ये जर कट झाला ना, ज्यावेळेस आपण बेल्ट जॉईन करतो ना तिथं असं ना चुनचुन येत जाते, त्याच्यासाठी ही पट्टी सरळच पट्टी असायला पाहिजे. थोडी जर अशी तिरकी पट्टी कट झाली ना, जर जसं आपण पायपिंग वगैरे ब्लाऊजला करतो तसंच असं ओढलं जातं ना तर ते तसं होतं. त्याच्यासाठी इथं आपल्याला सरळ पट्टी पाहिजे, लक्षात ठेवायचं. तर आता मी इथं काय केलं, 5 इंच रुंदी टाकली, पट्टीने मार्किंग केलं 5 इंच रुंदीवरती आणि वरची जे एक्स्ट्रा होतं ते काढून घेतलं. आता जो राहिलेला आहे तो आपण नाडीसाठी यूज करणार आहोत पट्टी. आणि आता ही जी पट्टी आपली कट झाली ते आपण बेल्टसाठी जॉईन करणार आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं, ज्या आपण ओपन 4 कळ्या आहेत त्यातल्या 2 कळ्या घ्यायच्या आणि दोन्ही कळ्या एकावरती एक ठेवायच्या. लक्षात ठेवा, मोठी जी बाजू आहे ना ती खालच्या साईडनं आली पाहिजे आणि जी छोटी बाजू असती ना ती वरच्या साईडने गेली पाहिजे, कमरेच्या साईडनं. तर आता इथं अर्धा इंच मार्जिन ठेवून मी इथं ना कळ्या जॉईन करणार आहे. 0.75 इंच मार्जिन ठेवायचं नाही, मग कळ्या उसवतात लवकर. त्याच्यासाठी तुमच्याकडे इंटरलॉकची ओव्हरलॉकची मशीन असेल तुम्ही तर ओव्हरलॉक करलं तरीसुद्धा चालेल. तर आता ओपन करते बघा, इथं व्यवस्थित आपल्या 2 कळ्या जॉईन झाल्या. आता ह्या 2 मोकळ्या कळ्या जॉईन झाल्यात. त्याच्यानंतर आपली जी बंद कळी आहे ना, म्हणजे मोठी एकच कळी असते ती, 2 कळ्यांची एक कळी असते. याच्यासाठी आपण 6 कळी परकर म्हणतो, पण ह्याच्या 8 कळ्या असतात, म्हणजे इथं पॅक असतं त्याच्यामुळे त्याची कळी पकडली जात नाही, पण ह्या 8 कळी तयार होतो करताना आपल्याला 8 कळीचंच कटिंग करावं लागतं. ठीक आहे, तर आता हे सुद्धा आपण जॉईंट करून घेऊया. तर बघू शकता, आधी मी मोकळ्या 2 कळ्या जॉईंट केल्या, त्याच्यानंतर मोठी जी बंद कळी होती ती जॉईंट केली, त्याच्यानंतर आता ज्या मोकळ्या 2 आहेत ना त्या जॉईंट करायच्या आहेत, लक्षात ठेवा. तर आता बघा मी तर तुम्हाला व्यवस्थित हाताने सुद्धा दाखवते. तरी बंद कळी झाल्याच्या नंतर जी ओपन कळी आहे ना ती आपल्याला घ्यायची आहे आणि सगळ्या कळ्यांची जी मोठी साईड आहे, मोठी बाजू आहे ती आपल्याला खालच्या साईडनं ठेवायची आहे, घेरच्या साईडनं, आणि जी छोटी आपली 6 इंचाकडची कट झालेली आहे ना ती आपल्याला वरच्या साईडनं घ्यायची असती. तर आपल्या ओपन 2 कळ्या त्या जॉईंट झाल्यानंतर सगळ्यात शेवटी आता जी बंद कळी आहे ना ती जॉईंट करून घेऊया. तर बघा इथं मी सगळ्या कळ्या कशा जॉईंट करायच्या स्टेप बाय स्टेप सांगितलं आहे. व्हिडिओ थोडा मोठा आणि तुम्हाला स्लो वाटेल, पण एकदा बघितलं तरी समजून जाईल, इतकं मी सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर आता इथं सगळ्या कळ्या आपल्या जॉईंट झालेल्या आहेत. आता ह्याची फक्त एकच बाजू ओपन राहिली परकरची, जी आपल्याला फिटिंगसाठी लागते. ठीक आहे, पण त्याच्या आधी जी कमरेच्या साईडने कळ्या जॉईंट करताना काय होतं, किंचित अर्धा इंच कळी वर खाली वर खाली होत जाते. कधी एखादी कळी थोडीफार मोठी वगैरे असेल तर ते आपण शेपमध्ये सगळ्या कळ्या कट करून घेतल्या वरच्या साईडनं. त्याच्या नंतर आता पहिल्यांदा आपण बेल्ट जॉईंट करणार आहे, जो आपण बघू शकता 5 इंच रुंदीचा बेल्ट घेतलेला, त्याच्यातून आता 0.75 इंच फोल्ड करायचं एका साईडनं. बघा मी इथं 0.75 इंचावरती एका साईडनं फोल्ड करते, तुम्हाला दिसत असेल. तर आता काय करायचं, आपला जो परकरची वरची बाजू आहे ना, म्हणजे कमरेच्या साईडची, ती पहिल्यांदा घ्यायची आहे. आणि आपला जो बेल्ट आहे ना तर सरळ ठेवली, आपला जो कळ्यांचा भाग आहे ना तो सरळ आहे, उलटी बाजू आतल्या साईडने लक्षात ठेवायची. आणि इथे सुद्धा आपल्याला 0.75 इंच किंवा अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवत ही जी पट्टी आहे ना ती जॉईन करायची. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायचं, ही पट्टी सरळच कट झाली पाहिजे. तुमच्याकडून थोडी जरी तिरकी पट्टी कट झाली ना तर ज्यावेळेस तुम्ही पट्टी जॉईन कराल त्याच्यामध्ये ना वाढत जातो आणि झोळ येत जातो आतल्या साईडनं, मग त्यावेळेस तुम्हाला थोडंसं लक्ष देऊन काय करावं लागतं, ही पट्टी जॉईन करावी लागते, त्याच्यामुळे सरळच पट्टी कट करायची लक्षात ठेवायचं. ठीक आहे, आता ती जास्तीची पट्टी झाली ना ती मी कट करून टाकली, ते आपल्याला नंतर जी नॉट तयार करायची त्याच्यासाठी यूज होईल. ठीक आहे, तर आता परकर मी उलटा केला आहे, उलटी बाजू वरती घेतली, लक्षात ठेवा. पण त्याच्या आधी आपल्याला काय करायचं आहे, एका साईड दोन्ही साईडने आपल्याला इथं डबल फोल्ड करायचं आहे, पण थोडंसं खालून करायचं, लक्षात ठेवा. बघू शकता इथं मी डबल फोल्ड करून घेते, जेणेकरून आपली इथं नॉट जाणार आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं असतं. तर इथं तुम्हाला दिसतच असेल. तर आता ही जी बाजू होती ना अस्तरची ती बंद होती, इथून धागे वगैरे निघत नव्हते, त्याच्यासाठी मी इथं केलेलं नाही आहे फोल्ड, पण दुसऱ्या साईडचं करताना तुम्हाला दाखवेल. ठीक आहे, त्यामुळे इथं मी ओपन ठेवलेला आहे, कारण आपल्याला 5 इंच जो ओपन भाग असतो ना, तर इथे आता मी व्यवस्थित डबल फोल्ड करून घेतलं, बघू शकता सावकाश. आता दुसऱ्या साईडचं सुद्धा सेम हे करायचं, पण इकडच्या साईडचं आपली कट झालेलं आहे त्याच्यामुळे तर धागं निघू शकतात. तर इथे कसं करायचं तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा एक फोल्ड करायचं, त्याच्यानंतर दुसरा छोटासा फोल्ड घ्यायचा आहे, जास्त मोठा फोल्ड घ्यायचा नाही आहे, छोटासा फोल्ड घ्यायचा. आणि काय करायचं, खाली जिथून आपला बेल्ट संपतोय, जिथे बेल्ट संपतोय तिथून खाली आपल्याला 5 इंच सोडायचं असतं, कारण ज्यावेळेस आपण परकर घालतो ना तर ते पटकन व्यवस्थित वरती जावा याच्यासाठी आपल्याला हे ओपन ठेवायचं असतं. तर बघू शकते इथे मी मोजून घेते, 5 इंच जिथपर्यंत येईल ना तिथपर्यंत आपल्याला हे डबल फोल्ड करायचं आहे. बघू शकता इथं डबल फोल्ड करत ना जिथं 5 इंच आले ना तिथपर्यंत मी हे डबल फोल्ड करत शिलाई देऊन घेते. बेल्ट सोडून बेल्टपासून खाली आपल्याला 5 इंच घ्यायचं होतं, लक्षात ठेवा. तर इथं व्यवस्थित एवढी शिलाई बसली नव्हती, त्याच्यामुळे मी अजून एक शिलाई देते, कारण हा छोटा पार्ट येतो ना तर शिलाई बसली का नाही एवढं दिसत नाही त्याच्यासाठी. तर बघा तर इथं मी ही शिलाई देऊन घेतलं. तर आता आपला वरचा जो पार्ट आहे ना तो व्यवस्थित रेडी झालेला आहे. तर आता काय करायचं, परकर उलटा ठेवायचा आणि जो काही आपला बेल्ट आहे, पट्टी आहे, त्या आतल्या साईडनं अशी फोल्ड करायची. आणि आपण ज्यावेळेस वरच्या साईडनं पट्टी जॉईंट करताना जे धागा आलेला असतो, जी आपली शिलाई आलेली असते ना, त्या शिलाईवरती ही शिलाई आली पाहिजे. लक्षात ठेवा, आधीची जी आपली शिलाई आलेली असते ना, बघा आतल्या साईडनं तुम्हाला एक शिलाई दिसत असेल, ज्यावेळेस आपण पहिल्यांदा बेल्ट जॉईन केला होता ना ती शिलाई, तर त्या शिलाईच्या वरूनच आपली ही शिलाई आली पाहिजे. असं सावकाश हळूहळू करायचं, जास्त फास्ट करायचं नाही. तुम्हाला प्रॅक्टिस झाली तर तुम्ही फास्ट करू शकता, पण सुरुवातीला ज्यावेळेस आपण काही शिकत असतो ना त्यावेळेस हळूहळू करायचं, सावकाश करायचं, जास्त घाई करायची नाही. तर खालचा जो कपडा आहे ना तो सुद्धा आपल्या सुईच्या खाली अटकला नाही पाहिजे, ह्याच्यासाठी व्यवस्थित खालच्या साईडसुद्धा पसरवून घ्यायची. नाहीतर काय होतं, वरच्या साईडला आपण पट्टीला शिलाई देतो, पण आपला खालच्या साईडचा म्हणजे सरळ भागाचा जो कपडा आहे ना तो एकात एक गुंतलेला असतो ना, असं हे होते, शिलाई आपल्या कपड्यावरती लागली जाते, त्याच्यामुळे पुन्हा ते आपल्याला ओपन करावं लागतं. त्याच्यासाठी आधीच ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं. ठीक आहे, तर आता मी इथं बघा जी पट्टी आहे ना अशाच प्रकारे संपूर्ण जॉईंट करून घेते हळूहळू सावकाश. तर बघा थोडीशी जरी तिरकी पट्टी कट झाली ना तर इथं थोडासा घोळ येतो, त्याच्यासाठीच मी सांगितलं होतं की तिरकी पट्टी शक्यतो कट करायची नाही. आणि जरी असा घोळ झालाच तर बघू शकता इथं माझ्यामध्ये सुद्धा थोडीशी एक रिंकल आलेली होती बघा वरच्या साईडला बेल्टमध्ये तुम्हाला दिसत असेल. त्यावेळेस काय करायचं, तर त्यावेळेस काय करायचं, एखादं मध्ये आपल्याला प्लेट टाकून घ्यायची म्हणजे सरळ होतं. तर आता इथे बघा जे कपडा आहे ना तो सरळ करत मी इथे एक प्लेट टाकते, जेणेकरून ना काय होईल, पुढची जी आपली पट्टी आहे ना ती सरळ आपली शिलाई होईल याच्यासाठी. तर तुम्हाला सुद्धा जर आलीच एखादी रिंकल तर असं करायचं आहे, पण शक्यतो जर सरळ पट्टी कट झाली तर येत नाही, पण कधीमध्ये आपले एक्झॅक्टच सरळ पट्टी कट होईल असं नसतं. तर सगळ्यात शेवटी आल्यानंतर इथं लॉक करायचं, म्हणजे आपल्या ज्या शिलाई आहेत ना त्या उसवणार नाहीत ह्याच्यासाठी. तर बघा इथं माझं आता हे जो बेल्ट आहे ना तो व्यवस्थित जॉईंट करून झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो परकर आहे ना फिटिंग करायचा आहे. तर बघा इथं फिटिंग करताना वरची जी नॉड आपण टाकतो तो भाग खुला ठेवायचा आहे, तिथून खाली जिथपर्यंत आपण 5 इंचांची जी काही शिलाई फोल्ड केलेलं होतं तिथपर्यंत, आणि जिथं 5 इंच भरेल म्हणजे जिथं आपली डबल फोल्ड शिलाई संपते ना तिथून खाली आपल्याला हा जो परकर आहे ना तो फिटिंग करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे सुरुवातीला इथं लॉक करून घ्यायचं, जेणेकरून आपला परकर उसवणार नाही. ह्याच्यासाठी काय होतं, ज्यावेळेस आपण लॉक वगैरे करत नाही तर थोडे दिवस चालतं, पण थोड्या दिवसांनी तो परकर तिथून उसवायला लागतो किंवा ती शिलाईच उसवायला लागते त्याच्यासाठी. आता इथे मी अर्धा इंच मार्जिन ठेवत ना व्यवस्थित हा फिटिंग करून घेते परकर खालीपर्यंत. तर बघू शकता सावकाश मी अगदी खालीपर्यंत परकर कट करून घेतला आणि खालीसुद्धा आपलं सेम आलेलं आहे, अगदी किंचितही खालीवर जास्त झालेलं नाहीये. आणि जरी झालंच खालीवर थोडंसं तर ते आपण कट करून घ्यायचं असतं. तर इथे बघा जो आपला ओपन पार्ट असतो ना तो अगदी व्यवस्थित आलेला आहे.
तर याच्यानंतर आता सगळ्यात शेवटचा आपला जो काम आहे ना ते म्हणजे खालच्या साईडनं आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे, पण डायरेक्ट डबल फोल्ड अजिबात करायचं नाही आहे. पहिल्यांदा आपल्याला सिंगल फोल्ड करायचं आहे. बघा मी इथं सिंगल फोल्ड करून घेते. पूर्ण जो परकर आहे ना, जो खालचा आपला घेर आहे ना, तो पहिल्यांदा सिंगल फोल्ड करायचा. डायरेक्ट डबल फोल्ड करायला गेलं तर कितीही प्रोफेशनल टेलर असू देत ते चुकतंच फिनिशिंग आणि जो आपला घोळ येत राहतो त्याच्यासाठी. तर सगळ्या घेरमध्ये इथं पहिल्यांदा सिंगल फोल्ड करून घेतलं मी आणि त्याच्यानंतर आता डबल फोल्ड करते. डबल फोल्ड करताना जे आपण वाढवलेलं 1 इंच असतं ना तेवढं आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे. अर्धा इंच आपल्याला पहिल्यांदा सिंगल फोल्ड करताना गेलं आणि आता हे 1 इंच आपल्याला डबल फोल्ड करण्यासाठी जातं. ठीक आहे, तर 1 इंचावरती व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आणि पूर्ण घेरमध्ये आपल्याला इथं 1 इंचावरती डबल फोल्ड करायचं. त्याच्यानंतर आता 3, 4, 5 अशा शिलाई तुम्हाला इथं द्यायची आहे. जसं आपण ज्यावेळेस चुडीदार पॅन्ट वगैरे तयार करतो ना, साधी पॅन्ट, त्यावेळेस आपण जे खालच्या साईडनं अशी डिझाईनसाठी थोडासा जास्तीच्या शिलाई करतो तसं आपल्याला इथं सेम करायचं आहे. परकरला जी खालच्या साईडनं बघा पायाच्या साईडनी डिझाईन असते ना, तशी डिझाईन व्हावी ह्यासाठी. त्यासाठी तर 4, 5, 6 शिलाई तुम्ही दिल्या तरी चालेल. तो कपडा काय होतं टाईट होतो आणि परकरचा सुद्धा खालचा जो पार्ट असतो ना तो थोडासा टाईट असतो, तर त्याच्यासाठी. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथं मी साध्या आणि सोप्या भाषेत तुम्हाला परकर शिवायला सांगितलेला आहे सविस्तर पद्धतीने. तर बघू शकता फायनल लुक आपला ह्या परकरचा असा काय आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनही तुम्हाला 4 कळीचा 8 कळीचा परकर बघायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे मी तो परकर घेऊन येईल. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.